पवार साहेबांनी कधी पाच वर्ष सलग, चार वर्ष, दोन वर्ष विरोधी नेतेपद भूषवलं का नाही? पवार साहेब सत्तेच्या बाजूने गेले.
नाही. हं.
आणि पवार साहेब सोडले तर मला वाटतं एक नारायण राणे की ज्याने अतिशय खमकेपणाने विरोधी नेतेपद सांभाळलं होतं.
हं, हं. बरोबर.
पण राणेंची गोष्ट अशी होती की राणे सात आठ महिने मुख्यमंत्री होते आणि सलग पाच साडेपाच वर्ष विरोधी नेतेपद म्हणून त्यांनी सरकारला असं सतत कोंडीत पकडलेलं होतं. devendrafadnavis दोन पाच वर्ष मुख्यमंत्री होते आणि पहिल्यांदा विरोधी नेता झाले, त्याच्या आधी ते विरोधी नेता नव्हते.
नव्हते. बरोबर.
आणि आज परिस्थिती जी काय असेल पण त्यात मुख्यमंत्र्यांपेक्षा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणारा नेता ही त्यांची ओळख आहे आणि ही सोपी गोष्ट नसते. आज आज एका बाजूला जेव्हा म्हणतात की देशात मोदींचं एकखांबी सरकार आहे, भाजपचं एक हाती सत्ता आहे, देशात विरोधी पक्षच नाही, म्हणून एका बाजूला जे रडणारे आहेत, अगदी हेच चर्चा करणारे मूर्ख संपादक, त्यांना ह्याचं कौतुक का नाही तुमच्या देवेंद्रचं, की हा माणूस मुख्यमंत्री नसला तरीही तितकाच जनहिताचे विषय घेऊन धावपळ करतोय.
हं. बरोबर. हं.
ही लोकशाहीची सगळ्यात उत्तम खूण असते की सत्तेत असलो तर तरी आणि सत्तेच्या बाहेर असलो तरीही जनतेसाठी काम करण्याची जिद्द आणि उत्साह याला महत्व असतं.
हं.
आणि त्यामुळे त्या माणसाला भविष्य भविष्य खूप आहे असं मी म्हणेन.
राइट.
आत्ता पन्नाशीतला माणूस आहे, अजून वीस वर्ष तो राजकारणात राहणार आहे. आणि म्हणूनच मुख्यमंत्री पद पाच वर्ष भोगल्यानंतर विरोधी पक्षात बसण्याची तयारी असणं आणि केंद्रात परत मंत्री व्हायला न जाणं ही अतिशय उत्तम नेता आणि उत्तम भवितव्य असल्याची साक्ष आहे. devendrafadnavis म्हणून मला माणूस आवडतो की मुख्यमंत्री आहे किंवा विरोधी नेता आहे पण लक्ष तो वेधून घेतो.
हं.
तितक्या तुलनेने मुख्यमंत्री महाराष्ट्रात किती फिरले आणि विरोधी नेता असून
बरोबर. हं.
devendrafadnavis किती फिरले, वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या विषयावर विरोधी नेता किती बोलला आणि मुख्यमंत्री किती बोलला हा तुलनेचा विषय.
राइट.
आणि तिथे कळतो की विरोधी नेता असून सुद्धा मुख्यमंत्री असल्यासारखं वाटतं असं का म्हणाले फडणवीस, ते उत्तर तुम्हाला त्यात मिळतं. पवारांना आजही कळतं आणि मागल्या पाच वर्षात देखील पवारांना हे माहिती होतं की आपण सत्तेत असो नसो, पवार म्हणून जे माझं स्थान आहे, sharadpawar म्हणून माझं जे स्थान आहे ते कुठल्याही विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री म्हणून नाही, sharadpawar हा ब्रँड आहे. devendrafadnavis हा ब्रँड होतोय हे पवारांना कळतं. म्हणून पवार devendrafadnavis विषयी बोलतील किंवा त्यांना उत्तर देतील त्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे.
ते तेच पवार उद्धव ठाकरेंविषयी कधी काय बोलले, किती बोलले?
खरं. नाहीच.
मुख्यमंत्री असताना किंवा मुख्यमंत्री नसताना पवार कधी उद्धव ठाकरेंबद्दल कितीसं बोललेत, पण बाळासाहेबांबद्दल बोलायचे. आज ते फडणवीस विषयी बोलतात. इथेच फडणवीसांचा मोठेपणा किंवा कुवत आपल्या लक्षात येऊ शकते. तुम्ही काय होतं, राजकारणाचा यासाठी अभ्यास करावा लागतो, नाहीतर काय होतं की मीडियामध्ये काही येतं आणि आपण ते गृहीत धरतो गृहीत धरतो.
बरोबर.
माझ्या माझा माझ्या आज्या होत्या वेगवेगळ्या किंवा मावश्या असतील किंवा नात्या गोत्यातल्या कोणाकोणाच्या आजोबा आज्या मावश्या बघितल्या तर त्यांची आता मला गंमत कळते की आमच्या माझ्या पत्नीची आजी होती, ती अशी चिडायची, ते बाजारातून लोणचं वगैरे आणलं, या लो लोणच्याला थुंकीची चव आहे का असं बोलायची. कारण तिला कळायचं हे लोणचं मुरलेलं नाही, नुसतं आंबट आणि तिखट आणि तेलकट असलं म्हणून लोणचं होत नाही, लोणच्याची चव मुरलेली पाहिजे.
हां. खरं.
आणि एकदा मी त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं होतं.
हां.
अरे म्हणाला, आजारपणामध्ये तोंडाला चव नसते,
हां.
तेव्हा मुरलेल्या लोणच्याची फोड घे, लिंबू असो किंवा आंबा असो, ती धुवून तोंडात ठेव, तुझ्या तोंडाला चव येईल, त्याला लोणचं म्हणतात.
हां.
फरक तो असतो.
हां.
तुम्हाला एखादा नेता हा किती मुरब्बी आहे हा राजकारणात टिकून राहिल्यामुळे करतो, सत्तेत असो नसो. पवार सत्तेत किती वर्ष नाहीये
बरोबर.
म्हणून आता आणखीन एक उदाहरण देतो राजकारण समजून. दहा वर्ष दहा वर्ष तुमचा जगन रेड्डी हा विरोधी पक्षात बसून होता ना, विरोधी पक्षात बसून होता.
बरोबर.
दोन हजार दहा पासून दोन हजार काय त्या मुख्य मध्यंतरी निवडणुका झाल्या दोन हजार एकोणीसच्या, तोपर्यंत तो मुलगा विरोधी पक्षात बसला, पण जिंकून आल्यावर कुठपर्यंत पोहोचला तो?
एकोणीसच्या.
संपला का? नाही संपला. त्याचे वडील मुख्यमंत्री होते, पण वडील गेल्यानंतर याला काँग्रेसने सोनिया गांधींनी छळछळ छळला, उचलून कचऱ्यात टाकला.
बरोबर.
अख्खा काँग्रेस पक्ष एका बाजूला आणि हा तरुण मुलगा एका बाजूला. हळूहळू करत सोनिया गांधी राहुल यांचं नेतृत्व सोडून आंध्रचे काँग्रेस जन हे जगन रेड्डीच्या मागे गेले.
बरोबर.
तर ते सत्तेत असणं आणि सत्तेच्या बाहेर बसलं की नेता संपला असं होत नाही. सत्तेशिवाय टिकतो तो नेता असतो, सत्तेबाहेर टिकून राहतो तो राजकीय पक्ष असतो, सत्तेबाहेर असताना वाढतो तो राजकीय पक्ष असतो.
हां. बरोबर.
आणि शिवसेना तिथेच फसलेली आहे.
बरोबर.
सहासष्ट पासून पंच्याण्णव पर्यंत एकोणतीस वर्ष शिवसेना सत्तेबाहेर होती, म्हणून संपली नाही.
खरं आहे.
आणि पंधरा वर्ष नंतरची परत शिवसेना सत्तेबाहेर होती म्हणून संपली नाही, पण आता सत्तेत जाऊन शिवसेना संपणार आहे. हा राजकारणाचा अभ्यास असतो, समजून घ्यावं लागतं.
बरोबर.
सत्ता हा बोनस असतो, सत्ता हा बोनस असतो, पण सत्तेशिवाय टिकून राहणं ही नोकरी असते.
हं. बरं.
नोकरी गेली तर बोनस पण नसतो.
बरोबर.
म्हणून सत्तेशिवाय तुम्हाला राजकारणात राहणं म्हणजे परमनंट नोकरी असते. ती खूप दूरची गोष्ट आहे, खूप दूरची गोष्ट आहे. एवढा झटपट आपण म्हणजे मग सगळं राजकारण राहुल गांधींसारखं होऊन झालं. जन्माला आलो म्हणून मी पंतप्रधान होणार किंवा राजकारणात आलो ना आता मी पंतप्रधान होणार, असं नाही होत.
खरं आहे.
तुम्हाला धोनी असेल, विराट कोहली असेल, ही मुलं क्रिकेटमध्ये आली आणि मोठी बाब झाली, पण मध्यंतरी वीस वर्ष त्यांनी जी उमेदवारी केली, हळूहळू करत ते डावपेच शिकले, काय काय करत करत तिथपर्यंत पोहोचले. आला आणि कॅप्टन झाला असं होत नाही. पंतप्रधान होण्यासाठी पहिल्यांदा आता मोदी सुद्धा बघतो आपण, जेव्हा मोदी आज ऑल इंडिया नेते मोठे होते, पण मोदींनी पहिल्यांदा आपला गुजरात मधला पाया इतका भक्कम केला की मोदी वगळून गुजराती कल्पनाच संपली. गा मी आणि हे मी आज सांगतोय असं समजू नका, हे दोन हजार तेराला मी माझ्या पुस्तकात लिहिलं होतं की मोदींनी गुजरातमध्ये जे काही केलं त्याचा अर्थ समजून घ्या. मोदी दोन हजार दहा अकरा पर्यंत मोदींनी गो गांधीनू गुजरात हा विषय संपून मोदीनू गुजरात,
खरं आहे.
गांधींचा गुजरात होता तो मोदींचा गुजरात करून टाकला.
बरोबर.
आज जेव्हा सगळे ठणाणा बोंबलतात तेव्हा गांधींचंच नाव मोदी वापरतात, पण मोदी करतायत काय?
हां.
गांधींचा भारत विसरा, मोदींचा इंडिया ओळखा, ही ओळख निर्माण करतात. तेव्हा फडणवीस यांना आधी महाराष्ट्र आपल्या मुठीत आणला पाहिजे आणि ते करण्यासाठी हा माणूस सत्तेबाहेर बसतो पण केंद्रीय मंत्रिमंडळात जात नाही, याला म्हणूनच महत्व आहे. पवार आजपर्यंत असं म्हणायचे ना की पवारांना उभा आडवा महाराष्ट्र माहिती आहे, आज असं फडणवीसांबद्दल बोललं जात आहे आणि ती या माणसाची कमाई आहे.
हं.
नाही, प्रत्येक पक्षात कितीही छोटा पक्ष असला त्या पक्षामध्ये अंतर्गत दुफळी असते आणि एकमेकावर कुरघोडी करणं चालू असतं आणि त्यापासून भाजप अलिप्त असणार नाही, भाजप अलिप्त असणार नाही जोपर्यंत तो पक्ष. म्हणजे तुम्ही नरस नरसिंहरावांच्या विरोधात पवार होतेच आणि नरसिंहरावांनी हसत खेळत पवारांचा काटा काढला ना, म्हणजे त्यांना केंद्रात संरक्षण मंत्री पदावरून महाराष्ट्रात परत मुख्यमंत्री म्हणून पाठवून दिलं.
बरोबर. बरोबर.
कारण नरसिंहरावांना माहिती होतं आपल्याला आव्हान देऊ शकणारा काँग्रेसमधला एकच नेता आहे तो sharadpawar आहे आणि म्हणून तो दिल्लीत राहील तितकी आपल्याला अडचण होईल, बाकीच्यांना आपण खेळवू शकतो.
हं.
त्यांनी त्या ब्याण्णव त्या त्र्याण्णवच्या दंगलीचं निमित्त करून पवारांना महाराष्ट्र परत सांभाळा म्हणून पाठवून दिलं. पण एक लक्षात ठेवायचं, त्या काळात महाराष्ट्र म्हणजे sharadpawar, महाराष्ट्र काँग्रेस म्हणजे sharadpawar अशी स्थिती होती जी पुढल्या काळात राहिली नाही आणि पवार संपले. म्हणजे राजकारणातून पवार बाजूला फेकले गेले. तीच गोष्ट तुम्हाला फडणवीसांबद्दल म्हणता येईल की फडणवीस आपल्या पक्षातल्या अंतर्गत त्यांना मला असं वाटत नाही की त्यांच्या फार कोणी चॅलेंजर भाजपमध्ये आज आहे, कारण त्यांच्या इतका अभ्यासू आणि मितभाषी संयमी असा दुसरा नेता नाहीये.
बरोबर.
यशवंतराव चव्हाण जे म्हणायचे की राजकारणात नेत्यांना काय बोलायचं यापेक्षा काय बोलू नये याचं भान राखता आलं पाहिजे. अनेकदा पवारसाहेब पण गडबडलेले आहेत, पण तुम्ही फडणवीसांकडे बारकाईने बघितलं तर तुमच्या लक्षात येतं की फडणवीस कुठेही शब्दाने घसरणार नाही याची काळजी घेतात. आणि म्हणूनच पक्षांतर्गत विरोध असेल, काही काही असंतुष्ट आत्मे असेल, त्यांना ते बरोबर हाताळतील, काय मला नाही अवघड वाटत.
बरोबर. अच्छा. हां.
जो माणूस पवारांसारख्या नेत्याला हाताळतोय आज व्यवस्थित, सोपी गोष्ट नाहीये.
हं, हं, हं.
पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम करताना त्यांना पवारांनी काय कमी गोत्यात घालायचा प्रयत्न केला नाही, पण ते निस्तरून न्यालय त्याला.
बरोबर.
आणि नाथाभाऊ खडसेंसारखा जुना जाणता नेता सुद्धा पक्ष सोडून अखेरीस गेला, पण तो काय फडणवीसांना वाकडं करू शकला?
बरोबर.
तेव्हा पक्षांतर्गत काय असेल मला कल्पना नाही, कारण मी बाहेर लांबून बोलतो, असेल तरी ते मोडून काढू शकतील, काय अवघड नाही.
हां, हां. बरोबर.